नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथे भाई श्रीजी विक्रम कडक चाय अंतर्गत वृक्षारोपण अभियान. उमरखेड येथे भाई श्री यांचा प्रवास 1975ला सायकलने सुरू झाला. विक्रम कडक चायचा व्यापार सायकलने पूर्ण जालना शहरामध्ये चायचा व्यापार केला. तसेच पुसद उमरखेड तालुक्यातील अल्हाज भिकू जतन मोमीन यांनी सुद्धा विक्रम कडक चायच्या व्यवसायाला 1990 साली सायकलवरून सुरुवात केली असून आज पूर्ण यवतमाळ जिल्ह्यातील त्यांनी कंपनीचा पाया उभा केला असे दिसून येत आहे. विक्रम टी प्रोसेसर प्रायव्हेट लिमिटेड जालन्याचे मॅनेजर डायरेक्टर भाई श्रीजी यां संकल्पाच्या अंतर्गत सुवर्ण महोत्सव निमित्त उमरखेड तालुक्यातील मुळावा व उमरखेड शहरात 1000 ते 1100 वृक्षारोपण उमरखेड व्यापारी असोसिएशन यांच्यासोबत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी उमरखेड व्यापार असोसिएशनचे अध्यक्ष वैभव कोडगिरवार, उपाध्यक्ष हाजी मोहम्मद रऊफ शेठ, कोषाध्यक्ष शिवाजी गावंडे, सचिव सचिन निल्लावार, मोमीन जिलानी, मोमीन मनान आदी मान्यवर उपस्थित होते. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम.
चाय के मैनेजिंग डायरेक्टर जालना, इनके बहुउद्देश उमरखेड़, मुळावा इन गांव में 1000 झाड़ों की लागवड करने में आई. ग्रीन ट्री से ग्रीन टी तक का सफर ऐसे ही चले, जो ताजगी का एहसास, खुशबू विक्रम चाय की, ऑक्सीजन की महक, खुशबू चाय की, मान लिए भाई श्री जी को. प्रत्येक वर्षी लग्नामध्ये खूप योगदान असते, सामाजिक कार्यामध्ये योगदान असते. उमरखेड शहरात भिकूभाई मोमीन यांचं सुद्धा सायकल पासूनचा प्रवास चहाचा आजपर्यंत सुरूच आहे. त्यांचं सुद्धा या चहा विक्रम चाय कडक यांच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. त्याचबरोबर उमरखेड शहरातील अध्यक्ष श्री वैभव कोडगिरवार, उपाध्यक्ष श्री रऊफ शेठ, सचिव सचिन निलावार असे सगळे व्यापारी बांधव या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले असून त्यांचं सगळ्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे.